नमस्कार मित्रांनो, आपल्या All info Master या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अपंग प्रमाणपत्र आणि U D I D कार्डसाठी आपण अर्ज ऑनलाईन कसा भरायचा ते आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. तर ज्यावेळेला आपण ऑनलाईन अर्ज भरतो त्यावेळेला आपल्याला आपला अर्ज क्रमांक आपल्याला मिळतो आणि त्या अर्ज क्रमांक टाकून आपण आपल्या फॉर्मची जी आहे ती जी काही ट्रॅक ट्रॅकिंग आपण करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आपण ज्या वेळेला फॉर्म भरून त्या फॉर्मची प्रिंटआउट काढतो, ती प्रिंटआउट काढून तुम्ही तुमच्या जवळच्या सरकारी जे हॉस्पिटल असतं सिव्हिल हॉस्पिटल, तिथे जाऊन आपल्याला पुढच्या पेशंटच्या तपासणीसाठी तारीख जी आहे ती घेऊन यावी लागते. तर मी जो फॉर्म भरला होता तो फॉर्म भरून आमच्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन पेशंट चेकअपसाठी अपंग प्रमाणपत्र आणि अपंग कार्डसाठी जे आहे ती तारीख जी आहे ते घेऊन आलेलो आहे. ती कशाप्रकारे त्यांनी त्यामध्ये नमूद केलेलं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. तो व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला बघूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण U D I D कार्डसाठी कशाप्रकारे फॉर्म भरायचा ते सविस्तर बघितलं. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण भरलेल्या फॉर्मची प्रिंटआउट घेऊन जे आहे ते तुमच्या नजीकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचे आहे. भरलेली प्रिंटआउट घेऊन गेल्यानंतर तिथं आपल्याला टोकन घेण्यासाठी जायचं आहे. टोकन म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी अपंग व्यक्ती जी आहे त्या अपंग व्यक्तीचं चेकअप हो त्या ठिकाणी ते करणार असतात तेथील डॉक्टर. त्यासाठी तुम्हाला आधी टोकन आणण्यासाठी जायचं आहे. तिथे तुम्हाला पेशंटला चेकअपसाठी तारीख दिली जाईल, त्या तारखेला तुम्हाला पेशंटला चेकअपसाठी घेऊन जायचं आहे. तर टोकन म्हणजे काय, तर नेमकं अशा प्रकारचा शिक्का त्या ठिकाणी ते मारून देतात. तिथं पेशंटचं नाव म्हणजे अपंग व्यक्तीचं नाव, त्याचबरोबर तारीख असते, कोणत्या तारखेला तुम्हाला तिथं अपंग व्यक्तीला घेऊन जायचं आहे, आणि त्याचबरोबर लागणारी कागदपत्रं जी आहेत ती त्या तिथं शिक्काच्या स्वरूपात मारून दिलं जातं. आणि तेथील जे काही क्लार्क आहे त्यातील क्लार्कची सही असते आणि नंबर असतो.
तर अशा प्रकारे टोकन दिलं जातं. त्या दिवशी आपल्याला अपंग व्यक्तीला तिथे घेऊन जायचं आहे आणि तिथील डॉक्टर जे आहे ते अपंग व्यक्तीचं चेकअप करतील आणि तिथं किती पर्सेंटमध्ये त्या व्यक्तीला अपंगत्व प्राप्त झालेलं आहे किंवा त्या जी व्यक्ती दिव्यांग आहे त्याप्रमाणे प्रमाणपत्र आणि U D I D card जे आहे ते दिलं जातं. तिथं चेकअप झाल्यानंतर साधारण एक महिन्याभरामध्ये किंवा एक दोन तीन महिन्यामध्ये तुमचं original U D I D card आणि प्रमाणपत्र पोस्टानं घरी येतं. त्याचबरोबर तुम्ही यू डी आय डीच्या वेबसाईटवरून देखील प्रमाणपत्र आणि U D I D card जे आहे ते डाउनलोड करू शकता. आणि जी काही शासनामार्फत दिव्यांग व्यक्तींसाठी योजना किंवा ज्या सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या असतात त्याचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर अपंग व्यक्तींसाठी जी आहे ती पेन्शनसुद्धा जी आहे ती शासनामार्फत चालवली जाते, त्या योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची फॉर्म भरून प्रिंटआउट काढून घेऊन तुमच्या नजीकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन टोकन घ्यायचं आहे. टोकन घेतलेल्यामध्ये जी आपल्याला तारीख मिळेल त्या तारखेला आपल्याला अपंग व्यक्तीला घेऊन जायचं आहे आणि तिथं अपंग व्यक्तीचं चेकअप होईल. चेकअप झाल्यानंतर एक साधारण महिन्याभरानंतर तुम्हाला तुमचं अपंग प्रमाणपत्र आणि U D I D card तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.